एका आजोबांनी सांगितलेला सदर अनुभव सत्य घटनेवर आधारित आहे. या अनुभवातून कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा हेतू नाही. त्यांनी सांगितलेली घटना शब्दात मांडून आपल्यापुढे आणली जात आहे. घटनेमधील नावे बदलण्यात आली आहेत. किस्सा बऱ्याच वर्षापूर्वीचा आहे. साताऱ्यातल्या एका खेडेगावात मी लहानाचा मोठा झालो. मी आणि माझा मित्र किशन, आमची खूप अशी घट्ट मैत्री होती. एकमेकांच्या सुखदुःखात आम्ही नेहमी सख्या भावासारखे सोबत असायचो. वय चाळीशी ओलांडून गेलं होतं, तरीही आमच्या मैत्रीत कधीही दुरावा आला नव्हता. घरच्या जबाबदाऱ्या सांभाळत आम्ही एकत्र फिरायला वगैरे जायचो. असंच एकदा कोल्हापूरच्या ज्योतिबाला जाताना आलेला हा अनुभव. कोल्हापूरचे ज्योतिबा म्हणजे आमचे कुलदैवत. रविवारचा दिवस पकडून आम्ही ज्योतिबाला जाण्याचे ठरवले होते. रविवार म्हणजे ज्योतिबाचा दिवस. सकाळी अंघोळ वगैरे उरकून गावात जाऊन पेपर वाचण्याची माझी सवय होती. त्या शनिवारी सकाळी मी पेपर वाचत होतो, तेव्हा त्यातली एक बातमी वाचून मी सुन्न झालो. कोल्हापूरच्या एका पुलाजवळील वळणावर बस आणि मोटारचा मोठा अपघात झाला होता. मोटारमधील नवरा बायको आणि त्यांचा मुलगा अपघातात चिरडून जागीच ठार झाले होते. बातमी वाचून मला खूप वाईट वाटले. त्यांच्या आत्म्यास शांती लाभो असे मनातल्या मनात म्हणत मी उठलो आणि घरी आलो. घरी येऊन ज्योतिबाला जाण्याची तयारी करायला घेतली. प्रवास मध्यरात्रीचा होता, जेणेकरून रविवारी पहाटेच आम्ही कोल्हापूरला पोहोचलो असतो आणि उजाडण्याआधीच अंघोळ वगैरे उरकून वर डोंगरावर ज्योतिबाचे दर्शन घेतले असते. त्या रात्री किशन, त्याची बायको सुमन, मी आणि माझी बायको कमल असे आम्ही चौघेजण जीप घेऊन कराड मार्गे कोल्हापूरला निघालो होतो. त्या काळी रस्ते चांगले नव्हते. मार्गात कच्च्या वाटा खूप होत्या. प्रवास अडीच तीन तासांचा होता. मी जीप चालवत होतो. किसन माझ्या शेजारच्या सीटवर होता. सुमन आणि कमल मागे बसल्या होत्या.
मोजकेच सामान घेऊन आम्ही प्रवासाला निघालो होतो. वाटेत भूक लागली तर खाण्यासाठी आम्ही ठेचा भाकर कांदा घेतला होता. गाडी चालवत मी आणि किसन पुढे गप्पा मारत असलो तरी मागे सुमन आणि कमल शांत होत्या. बाहेर दाट अंधार असल्याने कालवा करण्यात त्यांना रस नसावा. रस्ता शांत आणि निर्जन होता. अधीमधी मोठाले चौक नाके सोडले तर फारशा गाड्या दिसल्या नाहीत. कधी सपाट रस्ते, कधी कच्च्या रस्त्यावरील खाच खळगे पार करत आम्ही रात्री तीन वाजता कोल्हापूरजवळ येऊन पोहोचलो. अजून पाच सहा किलोमीटर पुढे गेलं की आम्ही शहराच्या हद्दीत प्रवेश करणार होतो. पण त्या अगोदर तो पूल आला आणि कसं कुणास ठाऊक पण आमच्या जीपचा मागचा टायर पंक्चर झाला. भस्कन आवाज झाला आणि जीप एका बाजूला झुकल्यागत चालू लागली. मागून कमलने हाक मारली आणि मी जीप थांबवली. खाली उतरत मी आणि किसन मागचे टायर पाहू लागलो. असं अचानक टायर पंक्चर होऊन गाडी एका बाजूला झुकल्याचे पाहून आम्हाला आश्चर्य वाटत होते. टायर बदलल्याशिवाय पुढे जाता येणं शक्य नव्हतं. जवळपास काहीच सोय नव्हती. दूर दूर फक्त सुनसान रस्ता होता. बाजूला मोकळं रान पसरलं होतं. नशीब की गाडीत जॅक आणि स्टेपनी आणि पाना होता. मी आणि किसनने टायर बदलायला घेतलं. कमल आणि सुमल देखील खाली उतरल्या. मी जॅक चढवला आणि खाली बसून पाना लावू लागलो. किसन उभा राहून नट उघडण्यासाठी पाण्यावर जोर देत होता. जीप जुनी होती आणि सर्व्हिसिंग वगैरे फारशी कधी केलीच नव्हती. आम्ही जीव खाऊन जोर लावत होतो, पण नट उघडायचे काही नावच घेत नव्हता. रस्त्यावर शुकशुकाट पसरला होता. साडेतीन वाजले असावेत. इतक्या वेळापासून एकही गाडी आम्हाला पास झाली नव्हती. त्या काळी हे नवीन नव्हतं. बाजूला उभ्या असलेल्या कमल आणि सुमनची चुळबुळ सुरू होती. मी आणि किसन दोघेही घामाने भिजलो होतो. तेवढ्यात किसनची पत्नी सुमन समोर इशारा करत उत्साहाने म्हणाली, कोणीतरी येतंय बघा, त्यांची मदत घेऊया. अंधारात अचानक ऐकू आलेल्या तिच्या या शब्दांनी सुरुवातीला तर मी दचकलोच. तिने हात केलेल्या दिशेकडे नजर टाकली. लांबून कोणीतरी चालत येत असल्यासारखं मला दिसलं. मला हायसं वाटलं. पूर्वी मोठ्या रस्त्यांवरील गॅरेजचे मेकॅनिक आसपास फिरत असत. मध्येच अडकलेल्या गाड्यांच्या दुरुस्तीसाठी ते धावून येत. चला, काहीतरी मदत भेटेल या आशेने मी तिकडे पाहत होतो. मी किसनसोबत बोलण्यासाठी मागे मान वळवली. बोलत असताना अचानक कमल खाली बसली आणि माझा हात पकडून म्हणाली, मला काही ठीक वाटत नाही आहे. बोलताना तिचं लक्ष माझ्या मागे होतं. मी झटकन पुन्हा मागे पाहिलं.
समोरच्या रस्त्यावरून एक माणूस आणि एक बाई आणि एक मुलगा आमच्या दिशेने येत होते. आश्चर्य म्हणजे ते बऱ्याच वेगाने पुढे सरकत होते. मगाशी पाहिले तेव्हा ते बरेच लांब होते. एखाद्या माणसाच्या चालीत इतका वेग कसा आला? माझ्या डोक्यात शंका आली आणि तितक्यात मला आठवले, सकाळीच मी पेपरमध्ये कालच्या अपघातासंबंधी वाचले होते. पुढे तोच पूल होता ज्याच्या वळणावर तो अपघात झाला होता. नवरा बायको आणि त्यांचा मुलगा अपघातात जागीच ठार झाले होते. हे सगळं आठवताच माझ्या शरीरात भीतीने प्रवेश केला. अंगाला दरदरून घाम फुटला. घाबरतच मी किसनकडे पाहिलं आणि सुमनसुद्धा भूत पाहत असल्यासारखे जागीच खिळले होते. डोळ्यांच्या पापण्यासुद्धा वरखाली होत नव्हत्या. कमलचा हात अजूनही माझ्या हातातच होता. मला माहीत नाही, पण कदाचित त्यामुळे मला थोडाफार धीर आला. मी पुन्हा वेगाने आमच्याकडे येणाऱ्या त्या तिघांकडे पाहिलं. एव्हाना ते आमच्या अगदीच जवळ येऊन पोहोचले होते. नेमकं माझे लक्ष त्यांच्या पायाकडे गेलं आणि माझ्या अंगावर सरकन काटाच आला. ते जोडपे आणि तो मुलगा, त्या तिघांचेही पाय जमिनीवर नव्हते. हवेत तरंगल्यासारखे ते तिघेही वावरत होते. हे दृश्य पाहून मी खूपच भेदरलो होतो. आता पुढे काय होईल याचा काहीच अंदाज लावता येत नव्हता. समोर घडत असलेला हा प्रकार खूपच भीतीदायक होता. ते तिघेही आमच्याजवळ पोहोचणार होते की माझ्या कानामागून अंगात बळ देणारे ते शब्द ऐकू आले. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. कमाल जोरात ओरडली आणि जणू स्फुरण चढल्यासारखं मी देखील जोरजोरात बोलू लागलो, ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. किसन आणि सुमनने देखील आमच्या सुरात भर घातली. भीतीच्या सावटाखाली देखील ते शब्द उच्चारताना आम्हा चौघांच्या अंगात विशेष ताकद आली होती. हा आमच्या कुलदैवताचाच प्रताप होता की आमच्याजवळ वेगात येणाऱ्या त्या तिघांनी ऐन वक्ताला आपली दिशा बदलली आणि बाजूच्या पायवाटेवरून खाली रानात उतरले. बघता बघता आमच्या डोळ्या देखत ते तिघेही समोरच्या मोकळ्या रानात गायब झाले. कपाळावरचा घाम पुसत मी सुटकेचा निश्वास सोडला आणि मनोमन ज्योतिबाला धन्यवाद दिले. चल किसन, पटापट टायर बदलून घेऊ. विषय बदलण्यासाठी मी खालच्या मानेनेच म्हणालो. त्याची गरज नाही. कमल गाडीच्या टायरकडे पाहत शांतपणे म्हणाली. मी तिकडे पाहिले आणि मला अजून एक धक्का बसला. गाडीचे टायर पंक्चर झाल्याची कुठलीच खूण दिसत नव्हती. मी, कमल, किसन आणि सुमन पुन्हा जीपमध्ये बसलो. झाला प्रकार आमच्या सगळ्यांच्या लक्षात आला होता. एक अवाक्षरही न बोलता आम्ही जीप घेऊन पुढे निघालो. पहाटे आंघोळ वगैरे उरकून आम्ही ज्योतिबाचे दर्शन घेतले.
एका भल्या मोठ्या संकटातून त्यानेच अलगदपणे आमची सुटका केली होती. आता माझे वय बासष्ट वर्षे आहे. माझा मित्र या जगात नाही. काही वर्षापूर्वीच त्याच्या आजारामुळे निधन झाले, पण त्याच्यासोबतची ही आठवण अजूनही मनात ताजी आहे. आजही तो प्रसंग आठवताच माझ्या अंगावर काटा येतो आणि सुटकेसाठी मी फक्त इतकेच म्हणतो, ज्योतिबाच्या नावानं चांग भलं, ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, हा अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक अनुभवासोबत.